तू घे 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 हरिनाम घे, अरे माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोस ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील बायका पोर ते तुझ्या मागचे चोर, तू मेल्यानंतर मडके फोडतील तुझ्याच डोक्यावर. तू घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावून नशिबाला का रडतोच ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा. एवढा चांगला नरदेह जर तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झालाय, निश्चित या संधीचं सोनं करा. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला बावी न प्रीती विठो. माझी विनंती तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. जीवनामध्ये जास्त जगण्यापेक्षा थोडंच जगा, पण जगत असताना असं जीवन जगा की आपण गेल्यानंतर आपल्या नावाचा सुगंध महाराष्ट्रामध्ये दरवळला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र जर डोळ्यासमोर ठेवलं तर 42 ते 43 वर्ष जगलाय माझा महात्मा. पण जीवन एवढा चांगला जगला की राजे गेल्यानंतर महाराष्ट्र दुःखी झाला, यात नवल नाहीये. राजे गेल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्याला ही बातमी कळाल्यानंतर वाघ्या नावाच्या कुत्र्यानं सुद्धा महाराजासोबत प्राण सोडलाय. तुमच्यासाठी माणसं जनावर नाही मेले तरी चालेल, पण माणसं रडले पाहिजे एवढं तरी जगा. आणि दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मानायला शिका हो, आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख मानायला शिका. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं. थोडा कमी करा. पराया दर्द जो अपनाए उसे इंसान कहते हैं. ये दुनिया एक उलझन है, कई धोखा कई ठोकर, कोई हंस हंस के जीता है, कोई जीता है रो रो कर, मुश्किल में संभल जाए उसे इंसान कहते हैं. दुसऱ्याच्या सुखामध्ये सुख मागा आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःख माना. जीवनामध्ये काही करायची गरज नाही दादा. ज्या त्या गोष्टी ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं भेटणारे, फक्त जगत असताना असं जगा की आपण गेल्यानंतर नक्की लोकांना दुःख झालं पाहिजे. चार गोष्टी लिहून ठेवा दादा काळजावर माझ्या. एवढं चांगलं जगा, एवढं चांगलं जगा की तुम्ही चालले की चार लोक तुमच्यासोबत चालले पाहिजेत, तुम्ही बसले की चार लोक तुमच्यासोबत बसले पाहिजेत, तुम्ही बोलले की चार लोक तुमच्यासोबत बोलले पाहिजेत, आणि तुम्ही गेले हे लोकांना कळलं की आपोआप लोकांच्या डोळ्याला धारा लागल्या पाहिजेत. बस एवढंच जगा, जास्त जगायची गरजच नाही महाराज.
आणि जिवंत आहे तोपर्यंत माणसाचं महत्व करत जा रे बाबा. हो, आनंद वाटला महाराज. मला वाटतं आजींना 3 मुली ना? किती मुली आहे? 3 मुलींनी. मुलगा नाहीये ना? मुलगा नाहीये. त्यांच्या मुलींनी हा कार्यक्रम ठेवला. वा, खरोखर कुळी कन्या पुत्र होती जे पुत्राच्या अगोदर कन्येचं नाव आहे बरं. अगोदर नाव कोणाचं आहे? कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. महाराज, अशा चांगल्या कन्या जर प्रत्येक आईच्या उदरी जर जन्माला आल्या तर मला वाटत नाही या जगामध्ये कोणत्या आईला रडायची वेळ येईल म्हणून. महाराज खरं सांगतो. वा, अरे इथं बापाच्या कोणी पुण्यतिथ्या घाले ना महाराज, या नातवांनी आपल्या आजीचं पुण्य स्मरण केलं. खरोखर सांगू का, ही माय माऊली ज्या ठिकाणी असेल ना आमच्या कलावती ताई, तिथून ज्यावेळेस हा सोहळा पाहत असेल, तिथून ज्यावेळेस हे सगळं वातावरण पाहत असेल तर नक्की त्या आईच्या डोळ्याला धारा लागल्या असेल. ती विचार करत असेल, तिला वाटत असेल मला मुलगा नाही याचं दुःख नाही, पण मी त्या ज्या 3 शेरणीला जन्माला घातलंय त्या मुलीने एवढं सुंदर कार्यक्रम ठेवला, निश्चित भरभरून तुमची आई तुम्हाला खूप चांगला आशीर्वाद देत असेल. याचं कारण महाराज, जिवंतपणी नाही दुसरं काही करता आलं तरी चालेल, पण आपल्या आई वडिलाची सेवा करा. मी दररोज सांगतो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल ना त्या दिवशी महाराज जाण्यासाठी पूर्वीला तोंड बी राहत नाही महाराज. ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल त्या दिवशी तुमच्या जीवनातला आधार वाढ जातोय, आणि ज्या दिवशी तुमच्या जीवनातली आई जाईल त्या दिवशी निश्चित तुमचं प्रेम जातंय. खूप उपकार असतात हो आईचे आपल्यावर. तळपत्या उन्हात आणि रखरखत्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. अगनभीची चांदणी तू ग चंद्राची शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी हो मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती बाबा, प्रत्येकाने आपल्या आई वडिलाची सेवा करा, धर्माची सेवा करा, गायीची सेवा करा. दोन गोष्टी काळजावर लिहून ठेवा दादा, ज्याच्या घरात माय ज्याच्या गोठ्यात गाय त्याच्यासारखा भाग्यवान या विश्वाच्या पाठीवर दुसरा कोणीच नाही. ज्याच्या घरात माय आणि ज्याच्या गोठ्यात गाय त्याच्यासारखा भाग्यवान या विश्वाच्या पाठीवर कोणीच नाहीये. म्हणून खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलंय, आनंद वाटतो महाराज. एक दिवसाचं kirtan म्हणलं की खूप जमाव जमाव करावं लागते, टाळकरी गोळा करा, गायक गोळा करा, माईक सिस्टीम लावा. पण असं वाटतं की एखादा सप्ताह आहे, सप्त्यातलं काल्याचं kirtan एवढं सुंदर वातावरण आहे महाराज. खूप सुंदर नियोजन, द्यावे तेवढे धन्यवाद आमच्या अण्णांना, आमचे बाबुराव भाऊ आहे, आमचे गणेश दादा आहे, हे सर्व त्यांचं जे कुटुंब आहे सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. नजर लागाव एवढा सुंदर कार्यक्रम तुम्ही सर्व मंडळींनी केला. कोणतीच गोष्ट कमी नाही महाराज इथं, सगळ्या गोष्टी जे जया पाहिजे ते आहे रे. नाही तर एक दिवसाचं kirtan म्हणलं की kirtan रंगतच नाही महाराज. सप्ताहाचा कालावधी वेगळा असतो, तिथं देवतेचं अधिष्ठान असतं, सगळं हरिपाठ, ज्ञानेश्वरी, भागवत गाथा वगैरे, त्याच्यामुळं प्रसन्न झालेलं असतं वातावरण. एक दिवसाचं kirtan असून सुद्धा असं वाटतं की हे सप्ताहातलं kirtan आहे. म्हणून सर्व त्यांच्या कुटुंबियांना द्यावे तेवढे धन्यवाद, ज्यांच्यामुळे मला तुमच्या दर्शनाचा योग आला. असे असणारे माझे परम मित्र, आमचे हरिभक्त परायण, आमचे श्री हरिदादा, दादांनीच नियोजन केलं होतं हे. पहिलं तर त्यांना भीतीच होती हा येतो का नाही, सगळ्या महाराष्ट्रालाच ती भीती माझी की हा येतो का नाही, कारण फोन लागत नाही. पण ते काय नाही, ते इतकं बडीगड आहे की मला उचलून आणू शकतं बाबा, काही ताण नाही. लहानपणापासून सोबत आहे आम्ही. माझी तब्येत बरोबर नव्हती, 12-13 दिवस मी ॲडमिट होतो. कालच डिस्चार्ज झाला. त्यांना म्हणलं ताण नका घेऊ, मी नक्की येतो. अरे दादा, आमचे सर्वच आळंदीचे हे छोटे छोटे लेकरं पहा ना महाराज, वा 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 वा. इतके छोटे असं नका पाहू, उद्या याच्यातच एखादा ढोक महाराज तयार होणार आहे, उद्या याच्यातच एखादा इंदुरीकर तयार होणार आहे, उद्या याच्यातच एखादा आवाजाचा जादूगर. आम्ही रिटायर झालो महाराज, आता झालं आपलं, काय राहिलं. kirtan जास्त करूच शकत नाही आपण. लयतले 2 वर्ष अजून आपली कॅपॅसिटी आहे. डॉक्टरनं सांगितलं जास्त जर बोलसाल तर मरसाल तुम्ही. बोलू महाराज झाल्यापासून 20 लाख किलोमीटर झालंय दादा प्रवास. किती आणि संन्यासी लोकांचं वेगळं आहे, त्यांना त्यांच्या 65व्या वर्षी तेवढं वैभव भेटलं. ज्ञानोबराच्या कृपेनं आपल्याला 30व्या वर्षी भेटलं, आता याच्यापेक्षा जास्त नाही. कारण आजारी पडल्यानंतर ना कोणते फॅन दिसत, ना कोणती चॅनल दिसत, ना कोणती माईक सिस्टीम, ना विको, ना बेस, ना ट्रबल, तिथं फक्त यमच दिसत. अवघड आहे, कठीण तळा आहे. त्याच्यामुळं ज्ञानोबराच्या कृपेने जोपर्यंत ज्ञानोबाराय आपल्याला शक्ती देतील तोपर्यंत आपण करायचं. आपण कोण आहे महाराज बोलणारे? ज्ञानोबाराय तुकोबरायचा प्रसाद आहे, त्यांची कृपा आहे म्हणून आपण बोलतो, त्यांच्या कृपेमुळे चालतोय. म्हणून हे सर्वच मंडळी द्यावे तेवढे धन्यवाद. आज आपला कार्यक्रम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे, अख्ख्या भारतामध्ये नव्हे, अख्ख्या विश्वामध्ये दाखवण्यासाठी माझे परम मित्र, आमचे बंधुराज, आमचे जिव्हाळा चॅनलचे मालक दादासुद्धा आलेले. दादाच्याही चरणी मी माझा मान ठेवतो. काय चॅनल लोक मोबाईलवर का करू देत नाही, जसं उचलतात तसंच देतात टाकून, त्याच्यात काही चुकी वगैरे काही काढलं पाहिजे, काही बेसूर झालेलं स्वरात. मग ते लोक इतके मूर्ख आहे की ते एवढं कट करतात आणि इकडचं कट करतात, तेवढंच देतात आणि देतात ठोकून महाराज लोकांचे. आपलं तर काही नाही, इंदुरीकर सारखं घायाळ झालं तर आपलं काय घेऊन बसले महाराज. सोशल मीडियाचा काळ खूप चांगला आहे. प्लॅटफॉर्मवरची भिकारीण एका दिवसात सगळ्या जगाला कळली महाराज, रानू मंडल. पण दुसऱ्या सेकंदात ती कुठं गेली हेच कळेना. तेरी आणि मेरी, या तेरी मेरी नदीत कुठं मेली ती कळेनाच, अवघड आहे. सोशल मीडिया खूप चांगलं आहे, पण त्याचा यूज चांगला केला पाहिजे. म्हणून सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. माईकवाल्या दादाने एवढी सुंदर माईक लावली, त्यांच्यासाठी एकदा हात भरून टाळ्या वाजवा. वा वा, खूप गोड दादाने माईक सिस्टीम लावली. आमचे गायक वादक महाराज मंडळी सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो. जाता जाता तुम्हाला छोटीशी एक सूचना आहे. आम्ही ज्या परिसरामध्ये राहतो.